मंडळी नमस्कार. सध्या प्रत्येकाच्या घरामध्ये डायबिटीज, शुगर हा आजार चांगलाच फोफावत चाललाय. त्यामुळे पुन्हा एकदा जांभूळ शेतीला महत्त्व प्राप्त झालंय, कारण जांभूळ हे शुगरच्या पेशंटसाठी मोठं गुणकारी ठरत आहे. आयुर्वेदिकदृष्ट्या जांभळाचे मानवी शरीरामध्ये मोठे महत्त्व आहे. यामुळे जांभळाकडे सर्वसामान्यांचा कल वाढत जात आहे. देशी विदेशी वाण आपल्या शेतामध्ये लावून शेतकरी बांधव जांभूळ शेतीच्या माध्यमातून भरघोस उत्पन्न घेत आहेत. थाई ब्लॅक नावाचं जांभूळ त्यातीलच एक असून कमी पाण्यावर या जांभळाची शेती करता येते. कमी कीड व जादा उत्पन्न हे या वाणाचं वैशिष्ट्य असून पहिल्या बहाराला प्रति झाड किमान पाच हजारापर्यंत उत्पन्न मिळते. त्यानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या बहारापासून प्रति झाड जवळपास दहा हजार रुपयांपर्यंत उत्पन्न मिळत जातं, कारण या जांभळाला बाजारामध्ये मोठी मागणी असते. थाई ब्लॅक या जांभळामध्ये गराचं प्रमाण कमी असून हे जांभूळ दिसायला आकर्षक, चवीला गोड आहे. यामुळे इतर वाणपेक्षा थाई ब्लॅक हे वाण सध्या चांगलेच बाजारात फेमस होत आहे. जांभूळ शेती ज्यांना करायची असेल त्यांनी नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपणा शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ दररोज पाहायचे असतील तर आमच्या व्हिजन वार्ता या चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव निखिल ननवरे. माझं एज्युकेशन झालं आहे B S C agriculture M B A. आज आपण वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, जे गाव अकलूजपासून दहा किलोमीटर होते, हे पुणे पंढरपूर रोड होते गाव आहे. पंढरपूरपासून चाळीस किलोमीटर अंतर. आज आपण जांभूळ शेती या पिकाबद्दल माहिती घेण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. ह्याच्यामध्ये आपण थाई ब्लॅक जांभूळ, थायलंडची व्हरायटी आहे. सुरुवातीला हे जांभळाचं महत्त्व म्हणजे शुगरवरती, डायबिटीसवरती काम करणारं हे फळ आहे. ह्याच्यामध्ये आपण तुम्हाला सुरुवातीला जर बघितलं तर ह्याच्यासाठी जर जमीन जर बघितली तर हलकी, मुरमाड, मध्यम, पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन असं मध्ये ला जांभळाची लागवड करा. चुनखडीयुक्त जमिनीमध्ये जांभळा शेती करू नये, त्याच्या चुनखडीयुक्त जमिनीमध्ये जांभळ लागवड करू नये. हवामानाचा जर विचार केला तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्याची शेती होऊ शकते. ह्याचं लागवडीचं अंतर तुम्हाला मी सांगतो. हे लागवड करताना शेतकऱ्यांनी समोरसमोर झाडे न लावता जिगजॅग पद्धतीने लागवड करा. ह्या दोन्ही ओळीतील अंतर किंवा दोन्ही झाडाच्या प आपण पट्टा म्हणतो तो अठरा फूट अंतर ठेवा आणि दोन्ही ओळ झाडाचे अंतर पंधरा फूट ठेवा. पंधरा फूट ठेवताना समोर समोर झाडं न लावता जिगजॅग पद्धतीने झाड लावा. एकरी रोपाची संख्या तेवढीच बसते, पण जे होणारी जी जा झाडाची गर्दी आहे तर ते साधारणतः तुमचे पन वीस वर्षानंतर जी गर्दी होती ते पंचवीस वर्षानंतर होते. त्यामुळं लागवड करताना जिगजॅग पद्धतीने करा. आता ह्या जांभळाच्या बद्दल तुम्हाला जांभळाचं महत्त्व सांगतो. जांभूळ जर तुम्ही विचार केला तर हे गुणकारी आयुर्वेदिक असं फळ आहे. हे काम आपलं करतं, डायबिटीसवरती काम करतं शुगरच्या पेशंटसाठी. तर आज जर तुम्ही जर बघे आता शुगरचा जर विचार केला तर प्रत्येक घरामध्ये आज तुम्हाला एक पेशंट तरी सापडेल शुगरवरती. आज खेडेगावातील बघितले डॉक्टर किंवा श शहरी भागातील जर डॉक्टर बघितले तर ते तुम्हाला शुगरच्या पेशंटला जांभूळ खावा असा सल्ला देतात. त्यामुळे हे आयुर्वेदिक असं फळ आहे, ह्याला खूप डिमांड आहे मार्केटमध्ये. ह्या फळाचे जांभळाला त्यामुळं ते रोगप्रतिकारक शक्ती चांगली वा वाढ जांभूळ हे रोगप्रतिकारक शक्ती चांगली वाढवतं श शरीरामध्ये. दुसरी गोष्ट ह्याच्यामध्ये तुम्हाला जर ह्या फळाबद्दल माहिती सांगतो, हे थाईचं Thai black jambhul म्हणून ही वरायटी आहे, थाईचं जांभूळ म्हणते त्याला. ह्याचा जर फळाचा आकार जर बघितला तर हे फळ साधारणतः वजन ह्याचं जर बघितलं तर एक पंचवीस ते तीस ग्रॅमपर्यंत ह्या फळाची साईज होते. हे देठाला असं मजबूत असं फळ आहे. हे मजबूत फळ असल्यामुळं जर वादळ वारं जरी आलं तर हे फळ पडत नाही. तुम्ही जर खाली ते जर बघितलं तर कुठेही ह्याचं फळ पडलेलं नाही. त्यामुळे हे असं नुकसानकारक नुकसान जे आपण म्हणतो जांभळाचं वादळ वारं त्याच्यातून हे वरायटीमध्ये नुकसान होत नाही. ह्याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस झाड लागवड करता, ज्यावेळेस झाडाची वय दीड वर्षापर्यंत होतं, त्याचं आपण जर बघितलं तर हे झाड आपण ला लागवड केल्यानंतर दीड वर्षात ज्यावेळेस होईल का नाही, हे झाड जे असतं ते लवचिक असतं, ह्याच्या फांद्या लवचिक असतात. ह्याच्या फांद्या जर तुम्ही जमिनीच्या दिशेला जर अशा ह्या पद्धतीने जर अशा ओढून बांधल्या पहिले दीड वर्षानंतर, तर ह्याची वाढ होणारी वाढ वर न होता ह्याची जमीन दिशेनं वाढ करावी लागते. ह्याची जमिनीच्या दिशेने जर वाढ केली तर तुम्ही जर बघू शकता तर हे माझी उंची आहे पाच फूट साडेपाच फूट आणि ह्याच्यामध्ये हे हात वरती कर जर केला तर साडेसात फुटापर्यंत ते सात फुटापर्यंत. तर ह्याचं जे उत्पादन आहे आता हे तर हे सगळं सर्व उत्पादन हे साडेसात फुटाच्या आत म्हणजे आपण हाताने तोडू शकतो ह्या पद्धतीने ह्याचं उत्पादन झालेलं आहे. तर भविष्यात हे झाड जर वाढलं तर खाली एकदा स्टूल जर वापरला तुम्ही तर हे जे हाईट बारा फुटापर्यंत ह्याचं उत्पादन जास्त वाढू शकतं. त्यामुळे ह्याच्यामध्ये तुम्ही संपूर्ण झाडामध्ये फळाची तोडणी हाताने करू शकता. ह्याच्यामध्ये ह्या व्हरायटीचं ह्याला गर्द असा काळसर किंवा म्हणजे ह्याचा कलर जांभूळसाचा कलर येतो ह्याला. ह्याच्यामध्ये जर तुम्ही जर बघितलं तर ह्याच्यामध्ये आटोळीचं आटोळी छोटी आहे आणि गराचं प्रमाण जास्त आहे. ह्या फळाची टिकवण क्षमता आज जर हे फळ तुम्ही तळलं तर तीन ते चार दिवस ह्याला फळाची टिकवण क्षमता असल्यामुळे आपल्या लोकल मार्केटला आणि दूरच्या मार्केटपर्यंत म्हणजे पुण्या मुं पुण्याला मुंबईला ज्या मोठ्या मोठ्या सिटी आहेत बँगलोरला वगैरे तुम्ही ह्याला पाठवू शकता. त्यामुळे टिकवण क्षमता ह्याची चांगली असल्यामुळं पुढं मार्केट रेट चांगले आहेत ह्याला. तर ह्याच्यामध्ये दुसरी गोष्ट जर रोग आणि किडीबद्दल जर बोलायचं म्हणलं तर ह्याला एकदम कीड आणि रोग कमी असतात जांभळाला. तुम्ही हे चार ते पाच फवारण्यामध्ये जर शेती तुम्ही चार ते पाच फवारण्यामध्ये हे पीक येतं, अत्यंत कमी पाण्यामध्ये शेती होऊ शकते. जर ज्याच्याकडे पाणी जर कमी असेल तर त्यांना सर हे हा पर्याय चांगला आहे. ह्याचा जर उत्पादनाचा जर विचार केला तर हे ज्या व्हरायटीबद्दल बोल सांगायचं म्हणलं हे असे घास घासानेच फळ लागतात. प्रत्येक जर सेटिंग जर प्रमाण म्हणलं तर ह्याला दुसऱ्या व्हरायटीपेक्षा सेटिंगचं प्रमाण जास्त आहे. तुम्ही जर बघितलं तर पूर्णपणे झाड असं ग घस लागलेले आहेत, पूर्णपणे ह्याला चांगल्या पद्धतीने सेटिंग होते. ह्याला ह्याची फळाची गळ होत नाही, हे देठाला मजबूत असल्यामुळे ह्याची फळाची गळ होत नाही. सेटिंग भरपूर आहे. आता हे जर तुम्ही जर उत्पादन जर विचार केला तर साधारणतः जांभळामध्ये तिसऱ्या वर्षी उत्पादन चालू होतं. तुम्हाला आपल्याला पहिल्या बारामध्ये जर विचार केला तर साधारणतः ह्याला जर तुम्ही विचार केला तर हे झाडा प्रति झाड चाळीस ते पन्नास किलोपर्यंत उत्पादन देतं आहे एका झाडाला.
ह्याला जर मार्केटचा जर विचार केला तर आपण आज शंभर रुपयेपासून ते दीडशे रुपये किलोपर्यंत मार्केट रेट आहेत. सरासरी ऑन ॲव्हरेज उत्पादनाचा जर विचार केला तर एक झाड तुम्हाला पहिल्या भारामध्ये जर शंभर रुपये किलो जर गेलं आणि चाळीस पन्नास किलो जरी माल निघाला तर तुम्हाला एक पा प्रति झाड एक पाच हजारापर्यंत उत्पादन देतं आहे. हेच तुमचं पुढील भारामध्ये ह्याच्यामध्ये उत्पादनामध्ये ब एक वीस ते तीस टक्क्यानं वाढवून म्हणजे सत्तर ऐंशी किलोनं प्रति झाड उत्पादन दे देईल. त्यामुळे पुढच्या भाराला पण ह्याच्यामध्ये भरघोस उत्पादन येणार आहे. त्यामुळे हे प्रति झाड भविष्यामध्ये तुम्हाला दहा हजारापर्यंत प्रति झाड हे उत्पादन तुम्हाला सहज देऊ शकतं हे व्हरायटी. त्यामुळे आपण अशा शेतीचा विचार करा. एकदम कमी कीड रोगाची पे शेती आहे, उत्पादन ह्या व्हरायटीला भरपूर आहे, टिकवण क्षमता चांगली आहे, मा मार्केट रेटसुद्धा चांगले आहे. भविष्यामध्ये जर तुम्ही जर विचार केला तर जोपर्यंत डायबिटीस हा रोग आहे किंवा आजार आहे तोपर्यंत ह्याला रेट राहतील. म्हणजे ह्याला कधी रेट असे कमी येतील असं काहीच शाश्वत नाही. त्यामुळं भरघोस उत्पादन आहे ह्याच्यामध्ये आणि रेटची गे रेट भविष्यामध्ये राहू शकतात. त्यामुळं जांभूळ शेतीचा तुम्ही विचार करा. जर जांभूळ शेतीबद्दल जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर माझं नाव आहे निखिल पुंडलिक रणनवरे. माझं शिक्षण झालं आहे B S C agriculture M B A. मी तुम्हाला अधिक माहितीसाठी तुम्ही मला फोन करू शकता. धन्यवाद.